नाही नाही नाही.
सतराचा मेगा फायनलचा सामना. पहिला चेंडू पंचाच्या डावामध्ये मार करताय. शॉर्ट ऑफ चेंडू, फलंदाजावर काही समजला नाही. पॉइंटला चेंडू गेला, एक धाव तर घेतलेला आहे आणि एका धावेने आपल्या संघाचं खातं उघडलेलं आहे आप्पा सतीव यांनी. पंचाच्या उजव्यावर मार करताय. सात आठ फलंदाज रनअप. शॉर्ट ऑफ लेन चेंडू होता, उजव्या यष्टी बाहेरचा चेंडू, सुरेख चेंडू, फलंदाजाला काही. सात विरुद्ध गोडशेतवाडी. डाव्या हातात आक्रमक फलंदाज अभिषेक करावडे यांना मारा करतील
रोशन जोरकर.
रोशन जोरकर. पुढले चेंडू आता क्षेत्ररक्षक चेंडू गेले पाहूया. आणि हा झेल बा पहिला हादरा गोडशेतवाडी संघाला. एक आक्रमक फलंदाज अभिषेक करावडे.
रोशन चोरकर पंचाच्या डाव्या करतोय. सात आठ पालांचा रनअप. शॉर्ट चेंडू होता. जोरदार अपील पंचांकडे. सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळतं आपल्याला. ग्रीन पार्क जो जोश जर निर्माण झाला तर ते कोणत्या बला मोठ्या बलाढ्य संघाला देखील पराभूत करतात. पुढचा चेंडू रोशन जोरकर याचा. अप्पा सात्विक आक्रमक फलंदाज सरळ फेकून दिला सीमारेषे बाहेर षटकार. सात. पहिलं षटक चालू आहे. रोशन जोरकर चार सात संघाकडून गोलंदाजी करतो. वैयक्तिक पहिलं संघाकडून पहिलं षटक. ऑफ स्टंपच्या बाहेरचा चेंडू, जोरदार अपील पंचांकडे. पंचांनी त्यांची अपील फेटाळून लावलेली आहे. निर्धाव चेंडू, धावसंख्या स्थिर. केशव मोरे उंचवर गोलंदाज, डाव्या हाताचे गोलंदाज, जोरदार फटका मारलाय. चेंडू हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय आणि काहीसा त्यांच्या ताळमेळ चुकलेला, हा झेल सुटलेला आहे. पाहूया, दोन धावा घेतलेल्या आहेत. धाव संख्या झालेली आहे ती नऊ. करून चार पाच बॉलांचा रनअप. शॉर्ट केलेला चेंडू फलंदाजाने चढवण्याचा प्रयत्न केला. जोरदार अपील पंचाकडे आणि मला वाटतं फलंदाज बादून पॅव्हलियनच्या दिशेने. घोडशेतवाडी संघाला दुसरा हादरा मार करतात. डावे हाताचे गोलंदाज, चार पाच बॉलांचा रनअप. शॉर्ट चेंडू काहीसा स्वयं मारा, पंचांनी वाईट घोषित केलेला आहे. पुन्हा एकदा सज्ज डाव्या हाताचे गोलंदाज. ग्रीन पार्क स्टेडियम या ठिकाणी चालू असलेला सामना. सुंदर चेंडू बॅटवर घेतला आणि सरळ भिरकावून दिला सीमारेषे बाहेर. सहा धावा. केशव मोरे पुन्हा एकदा सज्ज, डाव्या हाताचा गोलंदाज, पुन्हा एकदा आक्रमक पवित्र गोल. कुणाल करावडे मैदान हजर आलेला आणि एक धाव घेतलेला. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्याला आणि एका धावाचे समाधान मानव करते घोडशेतवाडी संघाच्या फलंदाज कुणाल करावडे यांना. धाव संख्येत भर, धाव संख्या झाली तीस सतरा.
जिग्नेशा आपल्या उंच
पुढचा चेंडू केशव मोरे पंचाच्या डाव्या मार करताय. चार पाच शॉर्ट केला चेंडू, अप्पा सत्व लेगला तटवण्याचा. चार पाच बॉलांचा रनअप आणि सुरेख चेंडू यष्टांवर चेंडू गेला. फलंदाज करतील. जोरदार फटका मारण्याचा चेंडू प्रयत्न, चेंडू क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून गेला आणि सीमारेषेवरती चेंडू अडवले. मला वाटतं एक धाव घेतली, दुसरी धाव देखील पूर्ण केलेली आहे आणि दोन धावांची धावसंख्या झालेली आहे. करावडे यांना घोडशेतवाडीचे संघाचे आक्रमक फलंदाज महेशजी, तुम्हाला काहीसे स्विंग गोलंदाज आहेत मला माझ्या मते. पुढचा चेंडू राजेश पोळेकर यांचा जोरदार प्रहार केला चेंडूवरती. पाहूया क्षेत्ररक्षक चेंडू गेला आणि हा झेल पास झालाय. सुरेख क्षेत्ररक्षकाचा नजराणा इथे पाहायला मिळाला आपल्याकडून चार संघाकडून आणि तिसरा हादरा.
आणि तिसरा हादरा भेटला तो एकोणीस धावावरती,
वायजी चषकामध्ये त्यांनी एक सुरेख फलंदाजीचा नजराणा पेश करून सर्वांची मन जिंकलेली. तो पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे. मैदान पुढचा चेंडू पोळेकरांचा ब्लॉक होल्ड मारलेला चेंडू आप्पा सत्वे यांनी लेगला तटवला, एक धाव घेतलेली आहे. धाव संख्येत भर, धाव संख्या झालेली आहे ती गोडशेतवार विरुद्ध सात. शॉट केलेला चेंडू फलंदाजाने तटवण्याचा प्रयत्न केला, परंतु चेंडू काय त्यांच्या
म्हणजे केशव मोरे.
केशव मोरे, मला वाटतं वैयक्तिक दुसरं षटक आणि संघाकडून तिसरं षटक, चौथं षटक घेऊन येत आहे केशव मोरे. पंचाच्या डाव्या मार करतोय, डाव्या हाताचा गोलंदाज, जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न आप्पा सत्वे यांचा, परंतु उकलेला प्रयत्न आप्पा सत्वे यांना. उजव्या हाताचे फलंदाज काहीसा स्वैर मारा पंचाने वाईट घोषित केला. धाव संख्येत भर, धाव संख्या झाली होती एकवीस. पंचाच्या डाव्या मार करताय, चार पाच बॉलांचा रनअप, जोरदार प्रहार आप्पा सत्वे, चेंडू भिरकावून दिलाय तो पॅव्हलियन कॉमेंट्री बॉक्सच्या मागे.
आणि खराब चेंडू केशवचा, आणि त्याचा पुरेपूर फायदा घेतला तो म्हणजे आप्पाने, आप्पाच्या बॅट म्हणून निघाला.
केशव मोरे यांचा पुढचा चेंडू आप्पा सत्वे यांना आणि चेंडू लेगला तटवलेला आहे. पाहूया क्षेत्ररक्षक चेंडू खाली येताना झेल घेतलेला सुरेख क्षेत्ररक्षणाचा नमुना.
आणि स्टायलिश खेळाडू, स्टायलिश खेळाडू चाच संघातील स्टायलिश खेळाडू परेश ठुले यांनी हा झेल घेतलेला आहे. अतिशय उत्कृष्ट झेल आणि आप्पा तंबूत परत चाललेला आहे, नाराज आप्पा.
चार बाद.
आणि पाटे साहेब आता नक्कीच बक्षिसांचा वर्षाव होणार आहे.
केशव मोरे यांचा पुढचा चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेरचा चेंडू, फलंदाजाला काही समजला नाही. निर्धाव चेंडू, धावसंख्या स्थिर. केशव मोरे डाव्या हाताचे गोलंदाज मारा करतायत ते महेंद्र शिंदे यांना, उजव्या हाताचा फलंदाज आणि मला
झेलबाद झालेला आहे.
काहीसा स्वैर चेंडू. युवरचना खूप वेगळीच असते आणि त्या प्रत्येक युवरचनेमध्ये यशस्वी होतात. पाहूया मैदानावरती यशस्वी होतात का. केशव मोरे पुन्हा एकदा सज्ज,
बरोबर पार्टे साहेब, आपण पवार नीती महाराष्ट्र अख्ख्या अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे पवार नीती, त्या पद्धतीने चाललेली ही पवार नीती. आणि त्यामध्ये आपण पाहताय की त्यांचे एकापेक्षा एक असे सरस खेळाडू त्यांच्या टीममध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
त्यामागे त्यांची मेहनत नक्कीच आहे.
आणि आता अंतिम सामन्यामध्ये पॉवर प्लेचं षटक टाकतोय तो म्हणजे राजेश पोलेकर, ज्यांनी पहिल्या षटकामध्ये तीन धावा दिल्या होत्या तो राजेश
पोळेकर धाव संख्या एक. राजेश पोळेकर पुन्हा एकदा सज्ज, पंचाच्या डाव्या मार करतोय.
पॉवर प्लेचा.
शॉर्ट ऑफ लेन चेंडू होता, फलंदाजाला काही समजला नाही. निर्धाव चेंडू, धाव संख्या स्थिर. पोळेकर यांचा जोरदार प्रहार केला चेंडू होती, पाहूया आणि आज सेल बाद.
पाचवा हदरा.
अतिशय उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण सागर करतो. दोन झेल घेतले त्यांनी या सामन्यामध्ये. सहावा हादरा भेटला असेल मला असं वाटतं. सहा विकेट.
फलंदाज सज्ज. सुरेख चेंडू होता, फलंदाजाला काही समजला नाही. डाव्या यष्टी बाहेरचा चेंडू होता. निर्धाव चेंडू. राजेश पोळेकर सुरेख गोलंदाजी करतोय. जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, परंतु विकेट किपरच्या मागे चेंडू गेला. एक धाव तर घेतलेली आहे. एका धाव संख्येनिशी धाव संख्या झालेली आहे तीस. लोकल चेंडू होता, फलंदाजाला काही समजलं नाही. निर्धाव चेंडू.
विकेट मारा करेल तो आणि हा ऑफसाईड दिशे सुंदर फटकवला चेंडू, एक धाव मिळते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु एका धावाचे समाधान मानता येतो घोषितवाडी संघाकडून. सागरसाठी आणि उंच असा उचली घेणारा चेंडू पंचांकडे स्वेर मारा घोषित होतो. अवांतर धावमध्ये भर होते.
ते हाईट नो साठी ते बी.
पुन्हा एकदा हा निर्धाव चेंडू, एक जबरदस्त चेंडू मानावा लागेल. राईट आर्म विकेट जिग्नेश यादव. चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, परंतु हा धावचीत एक जबरदस्त असा यष्टी रक्षक आपल्याला पाहायला मिळतो वीरेंद्र मोरे याच्या रूपामध्ये एक चपल चिता ज्याला बोलावला जिग्नेश यादव याचा. आणि हा उंच असा उचल उचली घेणारा चेंडू पॉईंट रिझन मध्ये चेंडू खेळून काढतो काढतो एक धाव येते आणि या दोन धाव मिळतात त्या जिगर याला आणि दोन धावीने धावसंख्या होते ती थर्टी फोर. पाहूया किती धावांचं योगदान करतायत ते घोषवाडी संघाला. पाहूया जिग्नेश यादव उंच असा उचली घेणार चेंडू, जिग्नेशला तो काय समजलेला नाही आणि हा चांगल्या प्रकारे चेंडूला सन्मान देऊन एक धाव घेऊन आणि हा धाव धावबाद जिगर धावबाद होतोय. एक आठवा आधार बसतोय तो घोषवाडी संघा. धावसंख्या होते थर्टी फाय, जिंकण्याची छत्तीस धावांची गरज. थर्टी सिक्स चेंडू, छत्तीस चेंडू, छत्तीस धावा. एक सोपं साधं सोपं आणि आव्हान आहे ते सात संघाला जिंकण्यासाठी. एक अप्रतिम असा स्पेल मानायला लागेल तो आपल्याला सर्व.
पुढल्या चेंडू, चेंडू क्षेत्ररक्षक हातात जातो आणि झेल सुटलेला आहे काहीसा. पहिल्या चेंडूवरती जर का बळी मिळाला तर आपल्या संघाचं मनोबल नक्कीच वाढलं असतं, परंतु काही चार धाव
चार धावा, चार धावा. क्षेत्ररक्षकाकडे चूक झाली आणि हा चौकार. आणि या ठिकाणी दबाव हा आप्पावरती दिसत आहे. ज्या प्रकारे आप्पा या अगोदर गोलंदाजी करत होता आणि आत्ताची गोलंदाजी आप्पाची, यामध्ये खूपच फरक.
हो, टेबल हलतोय, टेबल
खराब चेंडू आप्पाचा आणि त्याचा पुरेपूर फायदा घेतला.
हलतोय.
ज्याला जीवदान भेटलं त्या स्टायलिश खेळाडूने परेश ठेवले नाही.
तिकडे थांबा ना, इकडे या ना, इकडे काय नाही.
खणखणीत षटकार परेशच्या बॅटमधून निघाला. याचबरोबर धावसंख्येत भर, धावसंख्या
असतं, परंतु पुढचा चेंडू तो उलटा दिला आणि चेंडू सरळ भिरकावून दिला तो सुरेख चेंडू.
निर्धाव चेंडू, धाव संख्या स्थिर, धाव संख्या ती दहा. अनुभवी खेळाडू आप्पा सत्वे पंचाच्या उजव्या मार्ग करतो आप्पा सत्वे. पुन्हा चेंडू हवेमध्ये आहे, पाहूया क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय आणि हा झेल घेतलेला आहे. सुरेख झेल, चांगल्या खेळाचं प्रदर्शन पाहायला मिळतंय आपल्याला खेळाडूकडून. आप्पा सत्वे प्रत्येक चेंडू फुल टाकतायत जेणेकरून तो चेंडू क्षेत्ररक्षक हातात जाईल आणि हा झेल पहिला हादरा. डाव्या बाजूने मार करतोय, चार पाच पावलांचा रनअप आहे. शॉर्टलाईन चेंडू निर्धाव, सुरेख चेंडू आप्पा सत्वे यांचा. धाव
पुरस्कार मिळाला होता तो आतेश.
करावडे मॅन फ्रॉम घोडशेतवाडी, एक अष्टपैलू खेळाडू घोडशेतवाडी संघाचा अभिषेक करावडे पुन्हा एकदा सज्ज होतोय. शॉट केलेला चेंडू, सुरेख चेंडू, सोरण टाकलेला, फलंदाजाला काही समजला नाही, परंतु एक धाव घेण्यास काही रोखू शकले नाही ते फलंदाज. धन्यवाद मोरे साहेब. पुढचा चेंडू अभिषेक करावडे यांचा, सुरेख चेंडू, स्लोवरन टाकलेला चेंडू, फलंदाजाला काही समजला नाही, निर्धाव चेंडू. धाव संख्या गोलंदाजी करताना वैयक्तिक पहिला, संघाकडून दुसरे षटक. पुन्हा एकदा चेंडू, निर्धाव चेंडू, पंचांकडे अपील करतात वाईटची, पंचाने त्यांचे करावडे डाव्या हाताचे गोलंदाज. चेंडू सीमारेषेच्या दिशेने जात आहे आणि चांगलं क्षेत्ररक्षण तिथे म्हणता येईल आपल्याला, परंतु दोन धावा घेण्यापासून काही रोखू शकले नाही. पुढचा चेंडू अभिषेक करावडेचा उजव्या बाजूने मारा करतो पंचाच्या. सुरेख चेंडू, जोरदार मारण्याचा प्रयत्न परंतु निष्फळ. धाव पुन्हा एकदा सज्ज, पंचाच्या उजव्या बाजूने मारा करतोय. चेंडू हवेमध्ये आहे, पाहूया क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय का. एक धाव तर घेतलेली आहे, मला वाटतं दुसरी धाव देखील पूर्ण केलेली आहे आणि दोन धावांची धावसंख्या झालेली आहे. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज, पंचाच्या डाव्या बाजूने मारा करतोय. लेगला तटवलाय, ऑफला तटवलाय, एक धाव घेतलेली आहे. धाव संख्या सत्वे यांचा. उजव्या हाताचे गोलंदाज, चार पाच बॉलांचा रनअप आणि थेट फेकी केलेली आहे ती यष्टांवरती. दोन वेगळ्या पद्धतीने टाकण्याचा प्रयत्न करतो आप्पा सत्वे, पंचाच्या डाव्या बाजूने मार करताय. चांगल्या रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळतंय. दोन्ही खेळाडू फलंदाज जोरदार प्रहार केला, तितक्या चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण गोलंदाज आपल्याला पाहायला फॉलो थ्रू मध्ये, परंतु दोन धावा घेण्यापासून काही रोखू शकले नाही ते क्षेत्ररक्षक घोडशेतवाडी संघाचे. धाव संख्येत भर, धाव संख्या चाच संघाला. चाच संघ हळूहळू का होईना पण विजयाच्या दिशेने.
पहिल्या पहिल्या दोन चेंडूमध्ये चाच संघाने सामना आपल्या बाजून झुकवलेला आहे. परेशने पहिल्या चेंडू चौकार मारला, नंतर षटकार मारला, दहा धावा दोन चेंडूमध्ये घेतल्या आणि मैत्री चषकचा मान, पहिल्या क्रमांकाचा मान सोडलेला आहे तो म्हणजे क़ातळवाडी संघाने.
धावसंख्या. पुढचा चेंडू अभिषेक करावडेचा, जोरदार प्रहार केला चेंडूवरती, चेंडू सीमारेषेच्या दिशेने जात आहे, सीमारेषे बाहेर. सहा धावा, खणखणीत षटकार.
आता मात्र पूर्णपणे चाच संघाच्या
मैत्री अंतरगाव चषक.
खेळाडू खुश आणि आतिशच्या बॅटमध्ये गेला हा खणखणीत षटकार. याचबरोबर या स्पर्धेचा मान
काय तुम्ही माझ्या शेजारी उभं राहा, माझ्या शे- अरे खरं तर आता काय तुला सांग.
Hello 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 D J D J hello D J D J D J D J hello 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 D J D J थोडा बंद करा. उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि आलेले पाहुणे मंडळीला मी एक नम्रतेची विनंती करतो आयोजकांतर्फे, कुणी बक्षीस समारंभ झाल्याशिवाय कुणी मैदानाच्या बाहेर जाऊ नये. खास करून ग्रामस्थांना एक विनंती आहे की आपण बक्षीस समारंभ कार्यक्रम झाल्यानंतरच घरी जायचं आहे.
तुकाराम यादव.